पलूस तालुका संविधान जनजागृती अभियान समितीच्या वतीनं शासकीय कार्यालयामध्ये संविधान दिन साजरा करण्याची मागणी करण्यात आली आहे. भारतीय संविधान या दिनाचं महत्त्व लक्षात घेऊन तो सर्वत्र साजरा व्हायला हवा. त्याचबरोबर पलूस तालुका संविधान जनजागृती अभियान समितीच्या वतीनं शासकीय कार्यालयात संविधान दिन साजरा करण्याची मागणी करण्यात आली आहे. या मागणीचं निवेदन पलूस तहसीलदार कार्यालयामध्ये देण्यात आलं. यामध्ये संविधान दिनानिमित्त विविध उपक्रम घेण्याची मागणी समितीच्या वतीनं करण्यात आली आहे. या संविधान जनजागृती अभियान समितीचे अध्यक्ष VY Patil, Maruti Shirtode, प्राचार्य तानाजीराव चव्हाण तसेच सर्व सदस्यांच्या वतीनं हे निवेदन देण्यात आलं.
सर्वच कार्यालयातून संविधान दिन मोठ्या प्रमाणामध्ये साजरा व्हावा अशी अपेक्षा संविधान जनजागृती अभियान समितीची आहे. या दृष्टीनं आम्ही सर्वच तालुक्यामध्ये सर्व जे शासनाचे अधिकारी आहेत त्यांना भेटून आम्ही निवेदन देणार आहोत. त्याचा पहिला टप्पा आज आम्ही पलूस कडेगावचे प्रांत यांना निवेदन देऊन पूर्ण केलेलं आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या गावामध्ये आम्ही संविधान प्रास्ताविका याचे हजारो पत्रकं काढून त्याचं वाटप आम्ही करीत आहोत.